नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये नको त्यांचा हस्तक्षेप, ॲडव्होकेट असीम सरोदे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मनसे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील बिनविरोध नगरसेवक निवडींविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली आहे. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी या संदर्भात महत्त्वाची भूमिका मांडली आहे. सुमारे सदुसष्ट ते सत्तर जागांवर बिनविरोध निवड झाल्यानं लोकांमध्ये तीव्र नाराजी असून या प्रकरणाची राज्य निवडणूक आयोगानं दखल घेऊन चौकशी समिती नेमली आहे. परंतु मनसे नेते अविनाश जाधव यांनी केंद्रीय व राज्य निवडणूक आयोगांच्या स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षांच्या बाजूनं काम करत असल्याचा आरोप करत आयोगाच्या चौकशीवर विश्वास नसल्याचं मनसेनं स्पष्ट केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकांमध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्तक्षेपानं स्थानिकपणा नष्ट होत असल्याची चिंता ॲडव्होकेट सरोदे यांनी व्यक्त केली आहे. बिनविरोध निवडी हे राजकीय भ्रष्टाचाराचं एक मोठं स्वरूप असल्याचंही त्यांनी याचिकेत नमूद केलं आहे. या प्रकरणाची उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी करण्याची मागणी मनसेनं केली आहे, जेणेकरून प्रक्रियेत पारदर्शकता आणि स्वातंत्र्य टिकून राहील.